नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग उद्याची थोडक्यात माहिती म्हणजेच छोटासा ट्रेलर. मंडळी, गुरुवारच्या भागात कुसुमताईने चैतन्यकडे घराची किल्ली दिलेली होती आणि कुसुमताईने सांगितलेलं होतं की ही किल्ली अर्जुनला द्या. मधुभाऊंनी सायलीला घरात बंद करून बाहेरून लॉक लावलेला आहे. अर्जुनला सांगा की तुम्ही तिला जाऊन भेटा. पण अर्जुनने तर इकडेच उलटं केलेलं आहे. मंडळी, अर्जुनने ती चावी परत कुसुमताईला दिली आणि तो म्हणाला की की मी माझ्या बायकोला असं गुपचूप लपून छुपून भेटणार नाही, मी माझ्या बायकोला हक्काने भेटणार आणि आम्ही दोघं लवकरच एकत्र येऊ. तर मंडळी, शुक्रवारच्या भागात दाखवणार आहेत अर्जुन सायलीला भेटण्यासाठी मधुभाऊंच्या मागे मागे त्यांच्या घरी जातो. पण मंडळी, या मधुभाऊंच्या अंगातला विलन तर जातच नाहीये असं दाखवलंय. मधुभाऊ अर्जुनला म्हणतात, माझ्या सायलीवर मी तुझी सावली पण पडून देणार नाहीये अर्जुन सुभेदार, आणि दरवाजा जोरात लावून घेतात. आणि आता अर्जुन जोरात दरवाजा उघडताना दाखवलेला आहे. आणि आता अर्जुन मधुभाऊंना म्हणतो, मधुभाऊ एक दिवस तुम्हीच हा दरवाजा माझ्यासाठी आदराने उघडाल, तुमच्या मुलीचा हात आदराने माझ्या हातात द्याल. मी जातो मधुभाऊ, माझ्या सायलीची काळजी घ्या. तरी पण हे मधुभाऊ अर्जुनला जोरात म्हणतात, चल निघ, आणि दरवाजा जोरात लावून घेतात. तर मंडळी, अर्जुन दरवाजावर हात ठेवतो आणि सायली आतल्या बाजूने अर्जुनने हात ठेवलाय त्याच्या पाठच्या दिशेला तिथेच हात ठेवते आणि दोघांना असं जाणवतं की दोघांचे हात एकमेकांच्या हातात आहेत आणि दोघेही खूप जास्त खुश दाखवलेले आहेत. तर मंडळी, शुक्रवारच्या भागात आपल्याला हेच दाखवणार आहेत. तर मंडळी, तुम्हाला आमचा ट्रेलर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.